नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत आहेत Bhagyesh Khandale. ते खूप वेगळं काम करतात. आपण विविध वेब सिरीज, चित्रपट बघत असतो, पण ह्याचे जे कॉस्ट्युम डिझाईन आहेत, त्यांचे जे कपडे ते घालतात, त्याचं डिझायनिंगचं काम ते करतात. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. अ, माझं नाव Bhagyesh Khandale. माझं शिक्षण अ, बारावी सायन्समधून मी केलेलं आहे आणि अ, दहावी नंतर अ, एखादा फॅशन शो, मी जस्ट एक फॅशन शो बघायला गेलो होतो आणि थोडीशी माझी स्केच चांगले असल्यामुळे ना मला ते फॅशन ते फॅशन शोमध्ये थोडंसं मला ते आवडलं होतं. बारावी अ, दहावी नंतर मला ती थोडंसं आवड निर्माण झाली आणि नंतर मी दोन फॅशन शो अटेंड केले होते. अ, अ, मनीष मल्होत्राचे मुंबईला फॅशन शो होते, ते दोन जस्ट मी असं मित्रांसोबत गेलो होतो आणि ते तेव्हापासून मला ती थोडीशी आवड निर्माण झाली. नंतर बारावी संपल्यानंतर माझं यामध्येच करिअर करायचं असं ठरवलं होतं मी आणि तिथून मग तो प्रवास तो स्टार्ट झाला माझा.
तर मग बारावी नंतर तुम्ही नक्की काय केलं आणि या क्षेत्रात कसे आलात?
ॲक्च्युली माझं सायन्स मी बेस सायन्स स्टुडंट आहे आणि बारावी नंतर मला as a merchandising as a merchandiser म्हणून मग काम करायचं होतं. फॅशन तेव्हा माझा फिल्म इंडस्ट्री असं काही डोक्यात नव्हतं. तेव्हा मर्चंडायझिंग तुम्ही कॉस्ट्युम्स रिलेटेड कपडे तुम्ही डिझायनिंग करू शकता, इंटरनॅशनल ब्रँडसाठी डिझाईन करू शकता, एवढं मला माहित होतं. तेव्हा नंतर मी ती मर्चंडायझिंगची मी क्लासेस शोधले आणि दादरला मी सिल्वर हेमलाइन्स म्हणून मर्चंडायझिंगचे क्लासेस होते, ते दोन वर्ष मी केले होते. क्लास म्हणजे असं कॉलेज खूप मोठं नाही आहे. निफ्टला मी ऍडमिशन घेतलं नव्हतं कारण की निफ्टला फीस खूप होती आणि तेव्हा ती परवडणारी नव्हती माझ्यासाठी, कारण की दोन ते तीन वर्षाचा कोर्स करायचा, ते तीन चार लाख रुपये ते वेगळे आणि शिकत असताना तुमचा जो खर्च असतो तो वेगळा असतो, त्यामुळे ते मला परवडलं नव्हतं. म्हणून मी नॉर्मल साध्या क्लासमधून ते मर्चंडायझिंग केलं. दोन वर्षाचं मर्चंडायझिंग आणि एक वर्षाचा फॅशन असा तो कोर्स होता. मला मी फर्स्ट इयरला असताना मला मी जावेद हबीबसाठी काम केलं होतं. म्हणजे अगदी फर्स्ट इयर पासून मी जेव्हा डिझायनिंग स्टार्ट केली होती तेव्हा मला जावेद हबीब तुम्हाला माहित असेल की फिल्म इंडस्ट्रीमध्ये हेअर स्टायलिस्ट आहे. त्याचे स्वतःचे मूवीज पण, त्याने एक मूवीज पण केलं होतं, शाहरुख खानसाठी तो काम करतो. त्यांच्यासाठी त्यांचे सलून होते, त्या सलूनसाठी मी काम केलं होतं. ते त्यांचे हंड्रेड सलून मुंबईमध्ये ओपन करायचे होते त्यांना, franchise all over India sorry. तर त्यासाठी मी ते काम केलं होतं. ते माझे डिझायनिंग पास झाले होते. मी आणि एक मुलगा होता दुसरा, प्रशांत सावंत म्हणून, दोघांचे डिझाईन पास झाले होते. तर निफ्टमधून पण भरपूर मुलांनी डिझायनिंग दिले होते, पण ते ओव्हरऑलमधून आम्हाला दोघांना ते निवडण्यात आलं आणि त्यानंतर आम्ही जवळजवळ ते दोन वर्ष त्यांच्यासाठी काम केलं होतं.
स्टार्टिंग म्हणजे माझी तिथूनच ती झाली होती.
तुम्ही वेगवेगळ्या प्रोडक्शन हाऊस सोबत काम करता, मग ते अनुराग कश्यप सरांचं असेल किंवा करण जोहर सारख्या, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, मी स्टार्टिंग केली ती अनुराग कश्यपकडे, सिक्रेट गेम सीझन टू. वनला होतो, पण वनला फक्त तीन महिन्यासाठी मी काम केलं होतं, म्हणजे प्रोजेक्ट जवळजवळ संपायला आला होता आणि माझी ती स्टार्टिंग होती. आणि तीन महिने म्हणजे अ, तुम्ही इंटर्न म्हणून जेव्हा काम करता त्या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला सहसा पेमेंट मिळत नाही. ती फक्त ती शिकण्याची तुमची ती इंडस्ट्रीमध्ये जेव्हा तुम्ही एंटर करता ते काम खूप वेगळं आहे. म्हणजे हे मोस्ट ऑफ the कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही की असंच काम होणार आहे, ते तुम्ही तसंच करायचं, म्हणजे असं ते एखादं स्ट्रक्चर नाही त्याचा. तुम्ही जेव्हा इंडस्ट्रीमध्ये स्वतः काम करता तेव्हा तो तुम्हाला कळतं की स्ट्रक्चर काय आहे एक्झॅक्टली इंडस्ट्रीचं, आणि तिथून तुम्ही सुरू करता. म्हणजे अगदी स्क्रिप्ट स्क्रिप्ट आपण कधी बघितलेली नसते. नाटक जेव्हा बघतो तर नाटकाची स्क्रिप्ट आपल्याला माहीत नसते एक्झॅक्टली ती लिहिले कसे जाते, डायलॉग लिहिले कसे जातात. तेव्हाची स्क्रिप्ट तुम्हाला वाचावी लागते. तो स्क्रिप्ट वाचल्यानंतर तुम्ही जेव्हा पूर्ण स्क्रिप्ट वाचता तेव्हा ती ब्रेकडाऊन केली जाते स्क्रिप्ट. म्हणजे अगदी प्रायमरी ऍक्टर्स पासून ते सेकंडरी ते टर्शरी ऍक्टर पर्यंत, म्हणजे अगदी वन डे कॅरेक्टर असेल, एखादा चायवाला जरी असेल, एखादा एक तासासाठी दिसणारा, त्यापर्यंत ती प्रत्येक स्क्रिप्ट, प्रत्येक डायलॉग त्याचे ब्रेकडाऊन केले जातात. आणि ते ब्रेकडाऊन केल्यानंतर ती स्क्रिप्ट जेव्हा रेडी होते त्यानंतर ती कॉस्ट्युम डिझायनिंग, त्यासाठी कॉस्ट्युम रेडी केले जातात. तर जसं आर्टिस्ट असेल त्याचे डायलॉग वाचावे लागतात, तुमचे त्या डायममध्ये डायलॉग काय आहेत, त्या आर्टिस्टचा कॅरेक्टर काय आहे, त्याप्रमाणे ते ठरवलं जातं की कॉस्ट्युम कसे बनवले जाते. आणि नंतर मी जेव्हा स्टार्ट केलं होतं अनुराग कश्यपसाठी सिक्रेट गेम सीझन टू पासून मी मला तो सहा सात महिन्याचा मी पूर्ण काम केलं होतं, त्यामध्ये माझं नाव आहे. आणि स्टार्टिंगला थोडंसं जड गेलं होतं काम, तर म्हणजे अगदी नवीन असल्यामुळे ते थोडंसं अवघड होतं माझ्यासाठी, पण मी केलं ते स्टार्टिंगला. पण अनुराग सरांचा स्वभाव थोडासा एकदम म्हणजे मला आवडला. इंडस्ट्रीमध्ये थोडंसं त्यांच्याबद्दल बोललं जातं, पण असं नाही आहे ते. अत्यंत एकदम म्हणजे व्यवस्थित स्वभाव आहे त्यांचा. म्हणजे एखाद्या नवीन व्यक्तीसाठी काम कसं केलं जातं, त्यांना पुढे कसं म्हणजे प्रोत्साहन कसं दिलं जातं, तिथून मी शिकलो आणि तो एक्सपिरियन्स माझ्यासाठी चांगला होता. त्यानंतर मी सरांसोबत मोस्ट ऑफ the सरांसोबतच करतो.
जेव्हा आपण एक सर्वसामान्य मिडल क्लास मराठी फॅमिलीमधनं येतो तेव्हा अशा क्षेत्रात जाऊन काम करणं हे किती चॅलेंजिंग आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
चॅलेंजिंग म्हटलं तर खूपच चॅलेंजिंग आहे स्टार्टिंगला. मी मगाशी म्हटलं की मराठी मीडियम एखादा व्यक्ती मुलगा जेव्हा बाहेर पडतो त्यासाठी इंडस्ट्रीमध्ये खूप चॅलेंजिंग आहे, कारण की मोस्ट ऑफ the सगळं इंग्लिशच केलं बोललं जातं. तुमच्या स्क्रिप्ट पासून प्रत्येक गोष्ट इंग्लिशमध्ये, त्यामुळे ते थोडंसं अवघड. आणि स्क्रिप्टची जेव्हा स्क्रिप्टची इंग्लिश जेव्हा स्क्रिप्ट लिहिलं जातात ती ती इंग्लिश थोडी वेगळी असते, तुम्हाला प्रत्येक डायलॉग समजून घ्यायला लागतो. मला जर स्टार्टिंगला जेव्हा मी स्क्रिप्ट वाचतो, लिटरली एक स्क्रिप्ट म्हणजे दोनशे दोनशे पानाची स्क्रिप्ट मी तीन तीन चार चार वेळा वाचायचो, ते हाताने लिहून काढायचो, म्हणजे त्याचे ब्रेकडाऊन स्वतः, आणि मग नंतर मग स्टार्ट करायचो. नंतर आता ती सवय झाली आहे, आता काय जास्त काही वाटत नाही, पण तसं मी केलं होतं आणि ते खूप म्हणजे चॅलेंजिंग होतं स्टार्टिंगला. नवीन लोक, आपल्याला सवय नाहीये इंडस्ट्रीमध्ये, थोडंसं हाय प्रोफाईल, तुम्ही जर फॅशन डिझायनरला म्हटलं तुम्ही हाय प्रोफाईल एखादा टेलर बोलू शकता. मोस्ट ऑफ the fashion डिझायनरला सामान्य लोकांमध्ये टेलर म्हटलं जातं, पण तुम्ही हाय प्रोफाईल टेलर म्हणू शकता.
तर मग आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या ऍक्टर्ससाठी कॉस्ट्युम डिझाईन केले तर त्याच्याबद्दल थोडं सांगा आणि तो एक्सपिरियन्स कसा होता?
मी स्टार्टिंगला केलं होतं सिक्रेट गेम सीझन टू साठी, त्यामध्ये नवाजुद्दीन सिद्दीकी. ऍक्च्युली भरपूर कॅरेक्टर आहेत त्यामध्ये. तुम्ही जो स्टार्ट तुम्ही सीझन टू बघितला तर सीझन टू मध्ये जेवढे कॅरेक्टर सगळ्यांसाठी केलं, पण नवाजुद्दीन सिद्दीकी हे मेन कॅरेक्टर त्यामधले. आणि त्यांच्या त्यांच्यासाठी जेव्हा मी काम केलं होतं स्टार्टिंगला, तर म्हणजे खूप स्टार्टिंगला थोडंसं चॅलेंजिंग होतं, कारण की एक्झॅक्टली काय होतं माहिती आहे का, आपल्याकडे तो कॉन्फिडन्स लेवल नसतो एखाद्या मोठ्या माणसासमोर डायरेक्ट उभं राहणं. आणि जेव्हा तुम्ही डिझायनिंग करता, जेव्हा एखाद्या आर्टिस्टसाठी डिझायनिंग करता, तेव्हा ते त्यांना जाऊन एक्सप्लेन पण करायचे असते. असं नाही की तुम्ही ते डिझायनिंग केलंय, तुम्ही स्क्रिप्ट वाचली, डिझायनिंग केलंय, कपडे रेडी आहेत, पण ते व्हॅनिटीमध्ये जेव्हा आर्टिस्ट बसतो तेव्हा ते कपडे त्याच्याकडे घेऊन जाणं, त्याला त्याचे डायलॉग काय आहेत, त्याची स्क्रिप्ट काय आहे, त्या स्क्रिप्टनुसार तुम्ही काय बनवलं ते त्याला एक्सप्लेन करावं लागतं. कधी कधी काय काय आर्टिस्ट असे असतात की ते विचारतात की हेच कलर का, अशी डिझायनिंग का तुम्ही हे करता, तर त्या तुम्हाला ना ते पूर्ण एक्सप्लेन करावं लागतं. स्टार्टिंगला स्टार्टिंगला खूप जड गेलं होतं मला ते, कारण की भीती वाटायची, बोलण्याची भीती वाटायची, पण ती सवय झाली. नवाजुद्दीन त्यांच्याकडे एक म्हणजे एकदम अत्यंत चांगला व्यक्ती आहे ते, पण मला ती सात आठ महिन्यामध्ये तो मी केलं व्यवस्थित, पण आता काही एवढं वाटत नाही. मी राहुल भटसाठी गेलोय, नवाजुद्दीन सिद्दीकी आहे, परत अमिताभ बच्चनसाठी केलं होतं, पण मी डिझायनिंग नाही केलंय, फक्त कपडे अरेंज केले होते त्यांच्यासाठी. परत आता जस्ट मी सध्या जो प्रोजेक्ट करतोय, एक महिन्याचा राहिलाय माझा, तो तृप्ती डिंगरी आणि सिद्धार्थ चतुर्वेदी त्यांच्यासाठी केलं.
जसं तुम्ही बोललात की तुम्हाला स्क्रिप्ट वाचावी लागते, तर जेव्हा आम्ही जर प्रेक्षक म्हणून बघतो, आम्हाला कधी असं वाटलं नव्हतं की एका कॉस्ट्युम डिझायनरला किंवा फॅशन डिझायनरला देखील स्क्रिप्ट वाचावी लागेल. आम्हाला असं वाटत होतं की ते लोक फक्त सांगतील की असं असं कॅरेक्टर आहे, फॉर एक्झाम्पल कोण पोलीसमॅन आहे तर पोलीसमॅन किंवा कोण डॉक्टर आहे तर त्यांचं असं डिझाईन करा कपडे. पण तुम्ही जे म्हणताय की प्रत्येक डायलॉग तुम्हाला म्हणावा वाचावं लागतं आणि त्याच्यानंतर अभ्यास करून ती स्क्रिप्ट बनवावी लागते, तर असं का करावं लागतं आणि त्याचं काय प्रोसिजर कसं आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
जेव्हा तुम्ही स्क्रिप्ट वाचता तेव्हा तुम्हाला ना त्या आर्टिस्टचे डायलॉग काय ते कळतं. डायलॉग म्हणजे त्याची, तो डायलॉग जेव्हा तो बोलणार आहे तेव्हा त्याची सिच्युएशन काय आहे तुम्हाला ती सिच्युएशन कळते. म्हणजे एखादा फायटिंगचा सीन आहे, एखादा रागावण्याचा सीन आहे, एखादा रोमॅन्टिक सीन आहे, तुम्हाला त्या डायलॉगवरतून कळतं की ती सिच्युएशन काय असणार, तो कोणत्या सिच्युएशन, तो ऍक्टर कुठल्या सिच्युएशनमध्ये तेव्हा असेल, त्या सिच्युएशननुसार तुम्हाला तुम्ही ठरवता की कपडे काय करणार आहेत, काय देणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे स्क्रिप्ट वाचल्यानंतर तुम्हाला ना रिसर्च पण करावा लागतो. एखादा रिसर्च साधा सिंपल सांगायचं झालं तर पोलिसांचे कपडे पहिल्यांदा स्टार्ट पहिल्या काळामध्ये तुम्ही जर बघितलं तर पोलिसांच्या वर एवढा जास्त रिसर्च केला जात नव्हता. म्हणजे एखादा खाकी कपडा दिला, इन्स्पेक्टर सारखा वाटला किंवा हवालदार सारखा वाटला, त्याला एखादा बॅच दिली, नावाची नेम प्लेट दिली की पोलिसांचे कपडे झाले. पण आता सध्या तसं नाहीये. आता खूप डिटेल रिसर्च करावं लागतं. म्हणजे तुम्ही जेव्हा पोलिसांचा तिरंगा जेव्हा बघता या साईडला, तो तिरंगा का दिला जातो, कुठल्या बॅचला तिरंगा जातो, हे पण तुम्हाला माहित असावं पाहिजे. कारण की आता आहे ना थोडं सोशल मीडिया आहे. सोशल मीडियाच्या जगामध्ये भरपूर लोक असे असतात की तुमच्या चुका शोधत असतात आणि एखादी चूक जेव्हा हायलाइट होते ना मोठ्या पडद्यावरती, तेव्हा थोडंसं तुमचं तुमच्या तुमच्यावर प्रश्न निर्माण होतात की तुम्ही रिसर्च कसा केलाय. त्यामुळे प्रत्येक गोष्ट म्हणजे साधारणतः मी जेव्हा रिसर्च केला होता पोलिसांच्या नेम तिरंग्यावरती, ती I think ninety एटची बॅचला नाईन्टी एटच्या बॅचला पन्नास वर्ष पूर्ण झाले, स्वतंत्र होऊन पन्नास वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे त्यांना ना तिरंगा जातो नाईन्टी एटच्या बॅच. नाईन्टी एटच्या नंतरच्या बॅचला कोणाला तिरंगा जात नाही. म्हणजे यंगस्टर जी नवीन पोलीस भरती हवालदार त्यांना कधीच तिरंगा देत नाही. फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण आम्ही जेव्हा पोलिसांचे कॅरेक्टर असतात त्यामध्ये पण तेच करतो. नवीन जे बावीस वर्षाचे मुलं असतात, नवीन असा एखादा कॅरेक्टर असेल तर त्याला तिरंगा कधीच जात नाही. परत नेम प्लेट, नेम प्लेट मराठीच असावी. मुंबईमध्ये तो मुंबईमध्ये एखादा पोलीस दाखवत असेल तर ती मराठीमध्ये, तुम्ही हिंदी नेम प्लेट नाही देऊ शकत. देऊ शकता एखादा मोठा कॅरेक्टर असेल, सी I D असेल तुम्ही देऊ शकता, पण मोस्ट ऑफ the तसे छोटी छोटी तुम्हाला रूल्स बघावे लागतात. परत लँड यार्ड बघितलं तुम्ही पोलिसांचे जेव्हा साईटचं एक रस्सी असते, वेसल्स लावतात त्याला मध्ये, किंवा तीच गनला जाते. तर ते वेसलचा कलर कुठला असतो, इन्स्पेक्टरला कुठला जातो, हवालदारला कुठला जातो, I P S ऑफिसरला कुठला जातो, हे सर्व तुम्हाला बघावं लागतं. I P S ऑफिसरला ब्ल्यू, एकदम नेव्ही ब्ल्यू जातात, तर ते तुम्हाला सगळं रिसर्च करावं लागतं. किंवा मुंबईच्या बाहेर शूट असेल एखादं, समजा आता मी भोपाळ केलं, भोपाळमध्ये त्या पोलिसांचे कपडे काय असतात, इन्स्पेक्टरच्या ह्याच्यामध्ये इन्स्पेक्टरचे जेव्हा हात फोल्ड होतात, स्लीव्ह फोल्ड होतात, सामान्य माणसाला या गोष्टी माहीत नसतात, पण जेव्हा स्लीव्ह फोल्ड केले जातात ते कधी केले जातात, त्याचा एक काळ असतो, एक पिरियड असतो वर्षामध्ये, त्या पिरियडमध्ये ते हात स्लीव्ह किती फोल्ड केले जातात, किती फोल्ड होतात, म्हणजे तीन फोल्डमध्ये ती घडी बसली पाहिजे व्यवस्थित. तर अशा छोट्या गोष्टी, म्हणजे एखाद्या टेलरकडून जेव्हा आम्ही, आमचे टेलर आहेत, टेलरकडून जेव्हा पोलिसांचे कपडे एखाद्या आर्टिस्टसाठी पण पोलीसचे कपडे बनवतो, तर ते मेजरमेंटनी बनवले जातात, कारण की ती फोल्ड व्यवस्थित झाली, तीन फोल्डमध्ये तुमची हाताची फोल्ड बसली पाहिजे, त्याच्यावरती कधीच नाही. नॉर्मल आता मी हे फोल्ड केली, हे मी घरात बसलोय म्हणून मी अशी केली, पोलिसांचं तसं नाही, नीट आणि प्लेन. त्या छोट्या छोट्या गोष्टी कसं असतं की तुम्ही करताना तुम्हाला काय वाटणार नाही, पण जेव्हा ती मोठ्या पडद्यावरती दिसते ना, एखाद्या थिएटरमध्ये तुम्ही बसता ना, तुम्हाला तुमच्या चुका दिसतात की तुम्ही चुका कुठे केल्यात, किंवा कंटिन्युटी मिस होते. भरपूर वेळा काय असतं की कंटिन्युटी म्हणजे एखादा सीन, एक सीन झाला, तोच सीन दुसऱ्या सीन नंतर रिपीट होणार असेल, तर ती कंटिन्युटी झाली. तुम्ही त्या एखाद्या फर्स्ट सीन मध्ये तुम्ही जे कपडे दिलेत किंवा जो बॅग दिला, जी घडी आहे, कॉलरला जी घडी पडली आहे, ती सेकंड सीन मध्ये ती तशी दिसली पाहिजे, नाहीतर तो सीन वेगळा होतो किंवा नवीन वाटतो, असं नाही वाटलं पाहिजे. तर ती कंटिन्युटी तुम्हाला प्रत्येक गोष्ट मॅच करावी लागते, त्यामुळे ती स्क्रिप्ट वाचायला लागते. स्क्रिप्टमध्ये कसं असतं की एखादा सीन असेल किंवा एखादा आर्टिस्ट आहे, म्हणजे कॅरेक्टर आहे, जो किचन मधून बाहेर आला आणि बेडरूम मध्ये गेला, सांगायचं थोडक्यात सांगायचं किचन मधून बाहेर आला, बेडरूम मध्ये गेला, पण त्या सीनला दुसऱ्या सीनला तो जर बेडरूम मधून बाहेर येत असेल तर तुम्ही त्याचे कपडे चेंज नाही करू शकत. कधी कधी काय सीन होतात की एक दिवसाचं एखादा छोटासा सीन आहे ना, तीन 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 चार चार दिवस चालतो. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा कपडे देणार ना, तेव्हा त्या स्क्रिप्टमध्ये लिहिलेल्या तुम्ही डायलॉग, त्याची त्याचं वर्णन ते तुम्हाला तसंच करावं लागतं. दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याची घडी मोडली आहे किंवा कॉलर पहिल्या दिवशी जशी होती दुसऱ्या दिवशी ती कॉलर चेंज झाली, ती कंटिन्युटी पूर्ण मिस होते. तुम्हाला छोट्या पडद्यावर काही कळणार नाही, पण तेव्हा मोठ्या पडद्यावर बघताना तुम्हाला ती पूर्ण म्हणजे चुका कळतात. आणि <laughs> आता आताच्या ह्याच्यामध्ये चुका पकडणारे भरपूर आहेत. अशा भरपूर चुका मी पण केल्यात आणि थोडंसं वेगळं वाटतं जेव्हा आपण मोठ्या पडद्यावर बघतो तेव्हा थोडंसं वाईट वाटतं की एवढं काम करणे करून सुद्धा आपण चुका करतो. तर ते असं सुधारण्याच्या चुका भरपूर असा प्रयत्न केलेत. आता आता पण होतात चुका, पण करतात. कधी कधी काही डायरेक्टर समजून घेतात चुका किंवा ते दुरुस्त केले जातात नंतर, पण थोडासा वेळ लागतो.
जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही या सगळ्या मोठ्या-मोठ्या कलाकारांसोबत काम करताय किंवा मोठमोठ्या डायरेक्टर्स आणि प्रोडक्ट प्रोड्युसर्स सोबत काम करता, तर त्यांच्यासोबत काम करत असताना तुम्हाला अनुभव कसे आलेत आणि तुम्हाला त्यातनं काय शिकायला मिळालं?
अ, कधी अनुभव चांगले होते, कधी वाईट होते. अ, वाईट म्हणजे म्हटलं तर म्हणजे खरं सांगायचं झालं की काही इंडस्ट्रीमध्ये असे लोक आहेत की त्यांना ॲटिट्यूड भरपूर आहे. अ, त्याप्रमाणे ना त्या त्यामुळे ना थोडासा अनुभव वाईट येतात. पण वाईट अनुभव असले तरी मी कधी काम सोडलं नाही. अशा इंडस्ट्रीमध्ये भरपूर लोक आहेत, माझ्यापेक्षा पण खूप असे सिनियर आहेत ज्यांनी पंचवीस तीस तीस वर्ष काम केले, जे इंडस्ट्रीमध्ये त्यांचं नाव आहे, त्यांच्यासोबत पण असे झालेले आहेत. पण ते तुमचं श- ते लर्निंग टाइम असतो, तो लर्निंग फेज असतो तुमचा, तुम्हाला त्या गोष्टीमधून जावं लागतं, तुम्हाला लोक कळतात कसे आहेत. त्यामुळे प्रोजेक्ट भरपूर लोक कधी कधी प्रोजेक्ट सोडतात. काही प्रो मुलं नवीन स्टुडंट असतात ते सोडतात प्रोजेक्ट. तर मी आजपर्यंत माझा आज एकही प्रो प्रोजेक्ट असा आहे की मी अर्धावर सोडून कधीच नाही आलो. जे आहे तसं केलंय ते पूर्ण. आणि अ, काही लोक खूप चांगले भेटले, म्हणजे अगदी म- अ, म्हणजे लिटरली तुम्हाला व्यवस्थित शिकवतात. म्हणजे जसं अनुराग सर झाले किंवा नील पांडा सर झाले, स्वभाव त्यांचा रागावट स्वभाव आहे, पण तुम्हाला समजून घेणार की एक एखादी डिझाईन तुम्ही केली आहे, एखाद्या आर्टिस्टसाठी तुम्ही कपडे जेव्हा करता, जेव्हा पीपीटी, आम्ही पीपीटी बनवतो, पीपीटी बनवल्यानंतर पहिल्यांदा ती पीपीटी मध्ये प्रेझेंटेशन केलं जातं. अ, भरपूर वेळा काय होतं की डायरेक्टर प्रेझेंटेशन बघत नाही. सर म्हणजे अनुराग सरांचा स्व- स्वभाव सांगतो, अ, नाही बघत ते प्रेझेंटेशन. ते बोलतात की तुला जे वाटेल, तुला जे योग्य वाटेल ते कर. मध्ये एखादा मोठा माणूस एखाद्या तुम्हाला <laughs> एखाद्या फर्स्ट असिस्टंट सारख्या डिझायनरला जर बोलत असेल की तुला जे योग्य वाटेल ते कर, तेव्हा थोडंसं चांगलं वाटतं ते आपण करतोय. असे भरपूर अनुभव आहेत, चांगले वाईट.
तुम्हाला प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी काम करावं लागतं आणि वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये वेगवेगळी नवीन लोकं असतात. कारण का जो जी जुना प्रोजेक्ट आहे तिथे वेगळे कलाकार असतात, अ, वेगळी टीम असते आणि इथे जेव्हा तुम्ही नवं काम करता तेव्हा नवी टीम असते. तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
अ, प्रत्येक प्रोजेक्टला नवीन टीम असते. स- जसं आता मला एखादा नवीन प्रोजेक्ट भेटला, आता मला एक नवीन प्रोजेक्ट येतोय महाभारतावरती बेस्ट स्टोरी आहे. अ, उद्या परवा जाईन मिटिंगला. त्यामध्ये आता कसं आहे की पूर्ण नवीन टीम असेल आणि नवीन टीम असते तेव्हा त्यामध्ये ना स्टार्टिंगला तुमचे दोन महिने तीन महिने ना ते नवीन लोकांना समजण्यातच जातो, कारण की प्रत्येकाचं काम करण्याची पद्धती वेगळी आहे. भरपूर लोकांना मुंबई, आता आ- मी मुंबईला राहतो, मला मुंबईच्या लोकांचा स्वभाव माहित आहे, पण इंडस्ट्रीमध्ये असे लोक आहेत की दिल्ली आहे, हरियाणा आहे, आणि <laughs> त्यांची ट्युनिंग जमणं, त्यांच्यासोबत ते स्वभाव मॅच करणं थोडंसं अवघड जातं. पण आहे तसं म्हणजे व्यवस्थित करतो, तसं काही हे नाही. आणि टीम असतं कशी की अ, अ, कसं असतं की एखादा प्रोजेक्ट संपल्यानंतर आहे ना, प्रत्येकजण नवीन प्रोजेक्टसाठी जातो. आता एखादा माझा आता प्रोजेक्ट संपला, मला कॉल आला, मी गेलो. त्यामुळे ना इथे टीम बिल्ड किंवा एखादं फिक्स टीम करणं तसं अवघड असतं. कधी कधी काय होतं की एक प्रोजेक्ट संपल्यानंतर आपण पंधरा दिवस वीस दिवस घरी असतो, तो ब्रेक असतो. अ, तुम्ही चार चार पाच पाच महिने आउटडोअरला असता, त्यानंतर आल्यानंतर कंटिन्यू काम असतं पाच सहा महिने. म्हणजे रात्री तीन, अ, सकाळी तीन वाजता उठायचं, चार वाजता उठायचं, शिफ्टवर जायचं, रात्री तुम्ही नऊ वाजता दहा वाजता येतात, तेव्हा फक्त तुम्ही झोपायला रूम हॉटेलवरती येता. आणि संडे असेल तेव्हा लुक टेस्ट असतात. त्यामुळे तुम्ही पाच सहा सहा महिने बाहेर आल्यानंतर जवळजवळ एक महिन्याचा ब्रेक घेतात. या एक महिन्यामध्ये भरपूर लोकांना असं कुणाला काम मिळालं पटकन तर लगेच ते नवीन प्रोजेक्ट होतात. त्यामुळे इथे टीम बिल्ड करणं किंवा एखाद्याला तुम्ही सांगणं की आपली फिक्स टीम आहे असं असं नाही कोणी सांगू शकत. काही लोक आहेत ज्यांच्यासोबत मी सात सात आठ वर्ष अजूनही काम करतो, पण प्रत्येक प्रोजेक्टला प्रत्येक नवीन वेगळं, म्हणजे डायरेक्टर वेगळा असतो, तुमचे असिस्टंट डायरेक्टर वेगळे असतात, तुमचे स्क्रिप्ट रायटर वेगळे असतात, साऊंड रेकॉर्डर वेगळे असतात, पण प्रत्येक गोष्ट खूप लोक नवीन असतात. त्यामुळे प्रत्येक टीम स्टार्टिंगला प्रत्येक टीम सोबत तुम्हाला थोडंसं मॅच करून समजून घेऊन काम करावं लागतं.
प्रत्येक अ, व्यक्तीला अशी इच्छा असते की त्यांनी या फिल्म इंडस्ट्रीमध्ये अ, काहीतरी अ, सहभाग घ्यावा, कारण का प्रत्येकालाच ते शक्य नसतं. अ, तर अशा जे तरुण पिढी आहे ज्यांना या इंडस्ट्रीमध्ये यायचं त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
अ, पहिली गोष्ट आहे ना, अ, एक छोटीशी किस्सा सांगतो. अ, जेव्हा मी फॅशन केलं होतं फॅशन केलं होतं आणि फॅशन डिझायनिंग केल्यानंतर जेव्हा आम्हाला अ, अ, सांगितलं जायचं की सांगायचं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण तुम्ही करू शकता, करिअर करू शकता. त्यामुळे कसं असतं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जेव्हा येता, खूप लोक असे असतात की फॅशनमधून जेव्हा बाहेर पडतात, निफ्ट स्टुडंट असेल किंवा असे मोठे, अ, काय काय गोष्टींवरती ना फोकस खूप कमी करतात. जसं की एखादी डिझायनिंग, एखादे स्केच चांगले असेल, पण तोच व्यक्ती, तोच मुलगा अ, त्याच्या स्टिचिंगमध्ये खूप थोडासा कमी असतो. स्टिचिंग म्हणजे कपडे स्टिच करणे किंवा मशीन तुम्हाला हाताळणे, त्या छोट्या गोष्टी तुम्ही एकदा इंडस्ट्रीमध्ये आला की ते तुम्हाला करायचं नसतं, तुमच्याकडे कारीगर सर्व असतात, पण तुम्हाला त्या बेसिक गोष्टी माहीत पाहिजे की स्टिचिंग कशी केली जाते किंवा पॅटर्न मेकिंग असेल, कपड्यांची पॅटर्न मेकिंग असेल, ते पॅटर्न मेकिंग तुम्हाला ती व्यवस्थित आली पाहिजे. त्या बे बेसिक गोष्टी तुम्ही ना स्टार्टिंग पासूनच तुम्हाला त्या फिनिश कराव्या लागतील, तरच तुम्ही पुढे हे करू शकता. भरपूर लोक असे असतात की माझी स्केच चांगली आहे आणि क्रोकीज किंवा डिझायनिंग चांगली करतात, पण तो पॅटर्न कसा मेकिंग करायचा, तुम्हाला तो पॅटर्न कपड्यांवरती कसा उतरवायचा आणि तो स्टिच कसा करायचा ते एक्सप्लेन करता आलं पाहिजे तुम्हाला कारीगरला. तर त्या ह्या गोष्टी आहेत ना, तुम्ही बेसिक पासूनच तुम्ही जर जास्त भर दिला तर तुम्ही इंडस्ट्रीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सर्वाईव्ह करू शकता. दुसरी गोष्ट अजून एक सांगायचं झालं की ना, करिअर या इंडस्ट्रीमध्ये ना फिक्स करिअर नाही आहे. ही गोष्ट आहे ना प्रत्येक नवीन विद्यार्थ्यांना किंवा नवीन व्यक्तींना बाहेरच्या ज्या इंडस्ट्रीमध्ये नाही आहेत किंवा ज्या इंडस्ट्रीमध्ये एंटर करू इच्छितात त्यांना आहे ना इथे फिक्स करिअर नाही आहे की तुम्ही इंडस्ट्रीमध्ये आला आणि तुमचं फिक्स करिअर झालं. इथे आहे ना तुम्हाला खूप मेहनत करावी लागते, तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करायला लागतं. कधी भरपूर लोक असे आहेत की चार चार पाच पाच वर्ष काम करतात, अजून फिक्स नाही आहेत. फिक्स म्हणजे इंडस्ट्रीमध्ये असं काही गव्हर्नमेंट जॉब नाही की तुम्ही फिक्स, पण हे प्रत्येक काम म्हणजे एखादं काम संपल्यानंतर दुसरं काम तुमच्या नावावरती मिळतं. तुम्ही कसं केलं, आता मला भरपूर वेळा जेव्हा कॉल येतात की तुम्ही ही मूवी करणार का, त्यांनी कुठेतरी माझं काम बघितलेलं असतं, ते चार लोकांना विचारतात, माझे प्रोफाईल चेक करतात. त्यामुळे तुम्हाला ना एकतर तुम्हाला स्वतःला व्यवस्थित प्रूव्ह करावं लागेल आणि इथे ना खूप स्ट्रगल आहे लाईफ, इथे खूप स्ट्रगल आहे. तुम्ही जेवढं स्ट्रगल करताल, भरपूर असे व्यक्ती आहेत की म्हणजे इंडस्ट्रीमध्ये असे खूप मोठे मोठे नाव आहेत की त्यांनी लिटरली खूप वर्ष स्ट्रगल केले आणि आज कुठेतरी ते त्यांचं नाव आहे, त्या नावासाठी तुम्हाला ती स्ट्रगल करावी लागते आणि ते <laughs> त्याला पर्याय नाहीये, स्ट्रगलला पर्याय नाहीये, शॉर्टकट नाहीये इकडे कुठे, किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट बिल्ड करावे लागतात स्वतःचे. भरपूर लोक असे असतात की अबोल असतात. मी स्टार्टिंगला खूप अबोल होतो, म्हणजे खूप कमी बोलायचो लोकांसोबत. आणि आपल्या इंडस्ट्रीमध्ये असं फिल्म इंडस्ट्रीमध्ये असं आहे की तुम्ही बोलके पाहिजे, लोकांसोबत बोल बोलता आलं पाहिजे लोकांसोबत. तुम्ही लोकांशी कॉन्टॅक्ट करताल, लोक तुम्हाला समजून घेतील. कमी बोललात किंवा एकदम अबोल असला की नाही होत. खूप वेळा स्वतःचा माझा अनुभव आहे तो. स्टार्टिंग खूप अवघड गेलं होतं, पण आता व्यवस्थित करतो.
अ, तुम्ही मगाशी सांगितलं की तुम्हाला अनेक वेळेला अ, घराच्या बाहेर राहावं लागतं, चार चार पाच पाच महिने जे जिथे शूट्स असतात तिथे तुम्हाला जावं लागतं, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मोस्ट ऑफ the मुंबईमध्ये जर शू शूट असेल, एक स्क्रिप्टवरती, तुमच्या स्क्रिप्टवरती डिपेंड आहे की तुमच्या स्क्रिप्टचे लोकेशन काय असतात. भरपूर वेळा प्रोडक्शनला तुमच्या स्क्रिप्ट मुंबईमध्ये जर स्वस्तामध्ये लोकेशन मिळत असेल त्यांना, चॉलमध्ये किंवा जसे लो स्क्रिप्ट असेल मुंबईमध्ये त्यांचं होत असेल तर ते मुंबईमध्ये शूट करतात. भरपूर वेळा असे लोकेशन असतात, स्क्रिप्ट असतात, अं, जसं की युपी बेसवरती फिल्म असेल किंवा त्याच्यामध्ये कॅरेक्टर असे असतील की जे युपीचे आहेत, की बिहारचे आहेत, ब- भोपाळचे आहेत. अ, भोपाळला तुम्ही नवाब स्टाईल तुम्ही असं, तर त्या पिक्चर ते स्क्रिप्ट तुम्हाला ना त्या लोकेशनवरती जाऊनच करावं लागतं, कारण की ती रियालिटी तुम्हाला भेटत नाही. म्हणजे साधारणतः तुम्ही रस्त्यावरची बॅकग्राऊंड जरी पकडलं तर तुम्ही ना मोठ्या पडद्यावरती तुम्ही इझिली पकडू शकता की बॅकग्राऊंड मुंबईचा आहे की बाहेरचा आहे, कारण की लोक ते अ, तुम्हाला ते बाहेरच्या लोकेशनवरती कळतं असे. आणि मुंबईच्या बाहेर भरपूर शू शूट असतात. अ, जसं भोपाळ, आता मी भोपाळला होतो, तर अ, त्या शूटला जायच्या आधी पण तुमचे लोकेशन तुम्हाला ते त्याची स्टडी करायला लागते. आता मी भोपाळला जातोय तर तुम्हाला भोपाळबद्दल ती स्टडी करावी लागते की भोपाळमध्ये कपडे कसे घातले जातात, सामान म्हणजे सामान्य लोक रस्त्यावरती कपडे कसे घालतात, तिथले कॅरेक्टर काय आहे, तुम्ही नवीन कॅरेक्टर भोपाळचे कॅ भोपाळचे नवीन कॅरेक्टर काय बनवू शकता, कपड्यांमध्ये वेगळं काय दाखवू शकता, असं.
Thank you. खूप वेग वेगळ्या क्षेत्रातली माहिती तुम्ही आम्हाला दिली, कारण का नेहमी आम्ही चित्रपट बघतो किंवा कोणती सिरियल किंवा वेब सिरीज बघतो, पण त्याच्या पाठी इतका अभ्यास असतो हे आम्हाला माहिती नव्हतं. तर त्याच्याबद्दल तुम्ही सांगितलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you.